साथ में तेरे दिन जो गुजरे, ढूंढ रही है उनको निगाहें.
जहाँ मिलते थे हम तुम दोनों, सुनी सुनी है वो राहें.
कैसे गुजरेगी ये जिंदगी, जरा तुम भी ये सोचो कभी. ओ।
दिल की जो मानो तो जग रुक जा.
आपण आहे बारामती आंबेडकर स्टेडियम या ठिकाणी. किशोर सरांचा आपल्याला एक दोन तीन दिवसापूर्वी फो फोन आला, पण काय अं, जरा थोडंसं माझ्या आड कामाची अडचण असल्यामुळं मी तिथपर्यंत पोचू शकलो नाही मित्रांनो. पण आज मला वेळ मिळाल्यानंतर मी आलो. ते बाबांच्या वयाचं खूप अं, वय झालेलं आहे मित्रांनो. ते रोडवरतीच राहतात, त्यांना नातेवाईक असे कुणी नाही. आपण त्याला त्यांना आश्रय देण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो. आत्ता आपण त्यांना स्वच्छ केलं, कपडे वगैरे चेंज केले, केस वगैरे काढून त्यांना स्वच्छ केलेलं मित्रांनो. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची माहिती देणार आणि त्यांचं रितसर आम्हाला लेटर लागतं, ती आम्ही उद्या घेऊन यांना आम्ही उद्या माऊली फाउंडेशन या संस्थेत दाखल करणार आहोत मित्रांनो. किशोर सर दोन मिनिटं बोलतील.
मी दोन तीन दिवसापूर्वी राजूभाऊंना फोन केला की असा असा व्यक्ती आमच्या इथं बऱ्याच दिवसापासून आहे आणि ते हाताला काही ते होत नाही, त्यांना आपण वेळोवेळी काही अडचण आली तर आपण मदत करायचं. आता तो वय झाल्यामुळे त्यांना खूप अडचण येते, चालायला पण अडचण येते. मग राजूभाऊंना फोन केला की तुमच्या संघटनेमार्फत काय जर होत असेल यांची सोय तर तुम्ही येऊन त्यांना घेऊन जावा. त्या माझ्या प्रतिसादात त्यांनी दाद देत इथं लगेच आले. त्यांनी त्यांची कटिंग दाढी करून, कपडे घालून, त्यांना व्यवस्थित करून त्यांनी आश्वासन दिले आपल्याला की आपण त्यांना घेऊन जाऊ. आणि आज मग त्यांची ती काय पूर्ण कारवाई करून उद्या त्यांना ते इथं घेऊन जाऊ.
धन्यवाद.